सर्वांना क्रांतिकारी जय शिवराय, जय लहुजी, जय भीम, जय ज्योती, जय साहू, जय जिजाऊ. दोस्तो, मी कॉम्रेड गणपत भिसे सतरा परभणी लोकसभा निवडणुकीला उभा आहे. ही निवडणूक उगीच लढवायची किंवा टाइमपास, मनोरंजन किंवा मजाक म्हणून मी ही निवडणूक लढवत नाही. ही निवडणूक लढवण्यासाठी मी माझी भूमिका घेऊन या ठिकाणी निवडणुकीला उभा आहे आणि म्हणून परभणी जिल्ह्यातील आणि जालना जिल्ह्यातील सर्व मतदार बंधू आणि भगिनींना मी कळकळीची विनंती करत आहे. मी एक चळवळ जगणारा कार्यकर्ता आहे, भूमिका जगणारा कार्यकर्ता आहे. मी माझ्या आयुष्यामध्ये समर्पणाशिवाय काहीही केलेलं नाही, म्हणून अशा समर्पित जीवन जगणाऱ्या कार्यकर्त्याला या निवडणुकीमध्ये आपण निश्चित सहकार्य केलं पाहिजे, मला मतदान केलं पाहिजे. हां, मी आपणाला मतदान मागत असताना मी एवढंच आपल्याला सांगेल की ह्या व्यवस्थेवर इथली जी काही जी प्रतिज्ञ प्रतिनिधित्वाची जी काही जी व्याख्या आहे त्या व्याख्येमध्ये बसणारे प्रतिनिधी जर खरोखरच या ठिकाणी येत असतील तर त्यांचं आपण स्वागत केलं पाहिजे. भूमिका जगणारे लोक जर सत्तेमध्ये येत असतील तर त्यांचं निश्चित आपण स्वागत केलं पाहिजे. आणि ह्या सगळ्या लोकांवर आपण जर खुश असाल, समाधानी असाल की आपला लोकप्रतिनिधी हा आपल्या मनासारखा आहे, तो या ठिकाणच्या दलित, वंचित, शोषित समाजाचं प्रतिनिधित्व करतो, त्यांना न्याय मिळू मिळवून देतो, त्यांच्यासाठी अहोरात्र परिश्रम घेत असतो, असा जर आपला विश्वास असेल आणि त्यांच्या कार्यपद्धतीवर आपण जर समाधानी असाल, खुश असाल तर आपण जरूर त्यांना मतदान करा, मला मतदान करू नका. परंतु जर आपण समाधानी नसाल, आपण जर खुश नसाल तर निश्चितपणे या व्यवस्थेवर आपण बूट उगारला पाहिजे. खेटर हातामध्ये घेऊन या ही व्यवस्था नासवणाऱ्या, ह्या व्यवस्थेचा तमाशा करणाऱ्या, लोकशाहीचा तमाशा करणाऱ्या ह्या लोकांना तुम्ही बूट दाखवलं पाहिजे, खेटर दाखवलं पाहिजे. आणि हे खेटर घेऊन, हा बूट घेऊन मी या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेला आहे. आणि म्हणून जर आपण खुश असाल तर मला मतदान करू नका आणि आपण जर खुश नसाल तर निश्चितपणे या जिल्ह्यातील जनतेने, या परभणी लोकसभा मतदारसंघातील जनतेने या व्यवस्थेचा निषेध केला पाहिजे आणि भूमिका जगणाऱ्या कार्यकर्त्यांना आपण सहकार्य केलं पाहिजे, त्याला मतदान केलं पाहिजे, त्याची ताकद वाढवली पाहिजे, त्याची हिंमत वाढवली पाहिजे. माझ्याकडं प्रचार यंत्रणा नाही, सर्व कार्यकर्ते मिळून आम्ही या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत. अक्षरशः माझा डिपॉझिटसुद्धा लोकांनी भरलेला आहे, कार्यकर्त्यांनी भरलेला आहे आणि म्हणून कार्यकर्ता एक कार्यकर्ता ह्या निवडणुकीमध्ये उतरलेला आहे. मी सुरुवातीलाच म्हणालो की आमच्याकडे यंत्रणा नाही, आपण ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण वेळोवेळी भेटूत, आम्ही निश्चितपणे आपल्या गावापर्यंत येण्याचा प्रयत्न करू, आमची भूमिका आपल्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करू. परंतु आता केवळ तेरा दिवस शिल्लक राहिलेले आहेत आणि या तेरा दिवसामध्ये आपल्याला सोळाशे गावं या ठिकाणी कव्हर करायचे आहेत. सोळाशे गावापर्यंत आपण पोहोचू शकणार नाहीत, म्हणून आपण मला क्षमा करावी. मी प्रत्येक गावापर्यंतच मी पोहोचेल याची मी तुम्हाला खात्री देत नाही, परंतु तुमच्या गावातील जी भावना आहे, तुमच्या गावातील जो प्रश्न आहे, जी समस्या आहे ते मला निश्चित माहीत आहेत. मी अनेकदा आपल्या गावामध्ये येऊन गेलेलो आहे. कुठल्या ना कुठल्या कारणावरून आपल्या तालुक्यातील काही गावामध्ये मी निश्चित आलेलो आहे आणि त्या लोकांच्या सुखदुःखामध्ये मी सहभागी होण्याचा प्रयत्न केलेला आहे. कधी गायरान जमिनीच्या प्रश्नावर असेल, कधी अन्याय अत्याचाराच्या प्रश्नावरून असेल, कधी गाळपेरा जमिनीच्या प्रश्नासाठी असेल, कधी पायलट स्कीमच्या जमिनीसाठी असेल, कधी कुळाच्या जमिनीसाठी असेल, कधी हड हडकी हडोळ्याच्या जमिनीसाठी असेल किंवा सिलिंगच्या जमिनीच्या प्रश्नासंदर्भात मी तुमच्या गावामध्ये तुमच्या तुमच्यासोबत या ठिकाणी संघर्ष केलेला आहे आणि आपण सर्वांनी मिळून गेल्या अनेक वर्षापासून हा संघर्ष करत आहोत आणि म्हणून एक संघर्ष करणाऱ्या उमेदवाराला या निमित्तानं आपण साथ दिली पाहिजे. दोस्तो हो, ही जी जातीपातीची जी निवडणूक सुरू झालेली आहे आणि म्हणून तळातील ज्या जाती असतील, मातंग, दलित, शोषित, वंचित, या सर्वांनी लक्ष देणं गरजेचं आहे की आता जे जे काही उमेदवार आपल्यासमोर आलेले असतील तर तो कुणीही चळवळीतला उमेदवार नाही. पक्षांनी उमेदवारी देत असताना कोणत्या निकषावर त्यांना उमेदवारी दिलेली आहे की आंबेडकरी चळवळ कशासोबत खात असतात हे सुद्धा ज्या उमेदवारांना माहिती नाही त्यांना आपण उमेदवारी दिलेली आहे. किंवा वंचित समूहातून वंचित समूहातून आलेल्या उमेदवारांना आपण उमेदवारी देण्याऐवजी आपण मोठमोठ्या घराणेशाहीतून आलेल्या जमीनदारांना आणि सरंजामदारांना आपण जर उमेदवारी देणार असाल तर मला वाटतं की ही जी काही जे चाललेलं जे काही प्रचलित राजकारण आहे ते सर्व मुद्दे आणि भूमिका सोडून या ठिकाणी राजकारण केले जात आहे आणि मग त्याला छेद देण्यासाठी, त्याला शह देण्यासाठी आपण सर्वांनी भूमिका जगणाऱ्या कार्यकर्त्यांनी आपण मला साथ द्यावी अशी मी विनंती करतो आणि आपण या माध्यमातून वेळोवेळी भेटणार आहोत. जय लहुजी, जय भीम, लाल सलाम.